ये कैसा वोट जिहाद है जिसके सिपह सालार हैं सिपह शरद पवार, जिसके अजीम सिपाहियों में हैं उद्धव ठाकरे, राहुल गांधी, नानाजी पटोले. मैं उम्मीद करता, और अगर महाराष्ट्र में उनको शिकस्त हो गई तो इत्तलात के मुताबिक दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी. तो हमारा निशाना सिर्फ महाराष्ट्र सरकार नहीं है, बल्कि मरकज़ी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है.
ऐकलत मित्रांनो, आता तुम्हाला ठरवायचंय गप्प बसायचं की या वोट जिहादला सामोरं जायचं. हे जे बोलतायत ना त्यांचं नाव आहे sajjadnomani. हे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे सदस्य आहेत, कोणी पदाधिकारी आहेत. त्यांनी सरळ सरळ हिंदूंविरोधात वोट जिहाद करण्याचा फतवा मुसलमानांसाठी काढलेला आहे. मागच्या काही दिवसांपासून देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे नेते सातत्याने सांगतायत की वोट जिहाद लोकसभेत झाला आणि आताही वोट जिहाद होतोय, त्याचा हा पुरावा आहे. आणि या वोट जिहादला सामोरं जाणार आहे तो म्हणजे हिंदू. आणि हा हिंदू जो तुमच्या आमच्यामध्ये आहे हा झोपून राहणार की या वोट जिहादला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी येत्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानासाठी बाहेर पडणार, हे आता 3-4 दिवसातच कळणार आहे. पण मित्रांनो, परिस्थिती भयंकर आहे आणि या परिस्थितीचा काहीसा अंदाज देण्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. या निवडणुकीच्या दरम्यान मी फिरतोय, बाहेर जातोय, लोकांमध्ये जनजागृती आहे, पण त्याही पेक्षा मोठी जनजागृती ही मुस्लिमांमध्ये आहे, मुस्लिम दरमियानमध्ये आहे. त्यांना कळतंय की आपल्याला या निवडणुकीत कोणाला हरवायचंय. या निवडणुकीत त्यांना भाजपला हरवायचं नाहीये किंवा महायुतीला हरवायचं नाहीये, महाविकास आघाडीला निवडूनही द्यायचं नाहीये. त्यांना हिंदूंना हरवायचंय. आणि हिंदूंना हरवताना वक्फ बोर्ड आणि त्याची जुलमी कलम, त्याचप्रमाणे लव जिहाद, वोट जिहाद हे भारतामध्ये अधिकाधिक तीव्र कसं होईल त्यासाठी पार्श्वभूमी तयार करायची आहे.
वक्फ बोर्डाचा राक्षस हा आता तुमच्या आमच्या सोसायटीपर्यंत येऊन टेपलेला आहे. मला काय त्याचं हे तुम्ही आता म्हणताय, पण अजून 1-2 महिन्यात तुमच्या सोसायटीवर, तुमच्या घरांवर किंवा तुमच्या शेतावर जर वक्फ बोर्डाने दावा सांगितला तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण हे वक्फ बोर्ड आता पिसाळलेल्या कुत्र्यासारखं धावत फिरत हिंडतंय आणि त्यांना कळतंय की या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून आपण हिंदूंना त्यांच्या देशात देशोधडीला लावू शकतो आणि त्यासाठी त्यांची तयारी अगदी भक्कम आहे. लव जिहादची उदाहरणं तुम्ही सातत्याने बघताय. अनेक राज्यांमध्ये कायदे झाले, पण तरीही लव जिहाद होतोय. त्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण एकमेव आहे, हिंदू निद्रिस्त आहे, झोपलेला आहे. जोपर्यंत माझ्या घरातली कोणी मुलगी, बहीण या लव जिहादला बळी पडत नाही तोपर्यंत मी शांत बसणार, झोपून राहणार, ही निष्क्रियता आपल्याला भारी पडते आणि त्यासाठी हा लव जिहाद अधिक तीव्र करण्यासाठी यांना त्यांच्या फेवरचं सरकार बसवायचंय. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या मिरवणुका, तुमच्या वारी, तुमचा चातुर्मास या सगळ्यावर बंदी घालायची आहे आणि ही बंदी घालण्यासाठी त्यांना त्यांच्या फेवरचं सरकार राज्यात बसवायचंय. हा नोमानी सांगतोय मित्रांनो की दिल्ली, महाराष्ट्रातलं सरकार पडलं तर दिल्लीतलं सरकार किंवा महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं नाही तर दिल्लीचं सरकारही कोसळेल, कारण त्यांना माहिती आहे महाराष्ट्र हा असं राज्य आहे की त्याने दिल्लीचा तख्त राखलेला आहे. आणि मित्रांनो, आज दिल्लीचं तख्त मोदींना बहाल करताना आपण खूप काही हलगर्जीपणा केलेला आहे. आपण नाही बाहेर पडलो मतदानासाठी त्यावेळेस आणि त्याची खंत आज प्रत्येक हिंदूला आहे आणि ती हसायला पाहिजे, असायला पाहिजे मित्रांनो, कारण ही जर खंत नसेल तर या देशातला हिंदू हा मेलाय, निद्रिस्त झालाय असं खेदाने म्हणावं लागेल. पण आज पुन्हा संधी आली आहे आणि ही संधी जर दवडली तर पुढच्या 5 वर्षात काय महाभयंकर स्थिती होईल हे सांगता येणार नाही मित्रांनो.
अनेक व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होत आहेत. एक शेतकऱ्याचा व्हिडिओ मी बघितला, त्यात तो शेतकरी सांगतोय की माझ्या कपाशीला भाव नाही तर कोण हिंदू आणि कोण मुस्लिम. अरे गदड्या, उद्या तुझ्या शेतावर वक्फ बोर्डाने दावा टाकला किंवा सांगितला तर ना तुला कपाशी पिकवता येणार ना सोयाबीन पिकवता येणार आणि तुला कुठेही दाद मागता येणार नाहीये, कारण तुला कागद दाखवायचे आहेत, त्यांना कागद दाखवायचं नाहीये. आणि हे कागद दाखवताना तुझ्याकडून हलगर्जीपणा झाला किंवा त्यांनी आणलं मनात आणलं तर ते तुला सोडणार नाही, तुझी जमीनही हस्तगत करून राहणार. मंडळी, हळूहळू हे वक्फ बोर्ड तुमच्या आमच्या दाराशी आलेलं आहे, त्याला रोकायचंय. ह्या होमी नोमानी काय सांगतोय ऐका मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका की महाविकास आघाडीला निवडून द्या. का निवडून द्या? कारण त्यांना कळतंय की महाविकास आघाडी निवडून आली तर वक्फ बोर्डाला मोकळं रान मिळणार आहे. आणि हे मीच सांगतोय असं नाही, बाजूच्या कर्नाटक राज्यामध्ये त्याची असंख्य उदाहरणं घडलेली आहेत. वक्फ बोर्डाने गरीब शेतकऱ्यांच्या जमिनीवर दावा ठोकलेला आहे, तेव्हा त्या शेतकऱ्यांचा कापूस, सोयाबीन, त्याला मिळणारा भाव हे कुठे गेलं? कुठे गेलं मित्रांनो? सगळं मिळेल, सगळं मिळू शकतं जेव्हा जमीन आपल्या ताब्यात असेल. पण तीच जमीन वक्फ बोर्डाकडे गेली तर मात्र कुठल्याही आणि कशालाही भाव मिळणार नाही, हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. मंडळी, पंढरीची वारी ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आज त्याच्यावर बंदी घालण्याचं घाटत आहे. तुमचा चातुर्मास तुम्हाला पाळला जाऊ नये किंवा तो तुम्ही करू नये यासाठी प्रयत्न होत आहेत. गणपतीची मिरवणूक निघू नये, रामनवमीला रामाची मिरवणूक निघू नये यासाठी प्रयत्न होत आहेत. आणि त्यासाठी त्यांना महाराष्ट्रातलं सरकार हे आपल्या फेवरचं हवंय. एकदा का त्यांच्या फेवरचं सरकार आलं की हे सगळं विसरून जा मित्रांनो, विसरून जा, देव धर्म विसरून जा आणि आपल्या बायका मुलींना बुरख्यात बघण्याची सवय करून घ्या मित्रांनो, सवय करून घ्या. कारण यांचे इरादे इतके भयंकर आहेत जे तुम्ही सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये ऐकले आहेत.
मंडळी, आवाहन करतोय, विनंती करतोय की बास झालं आता, हिंदूंनो मतदानासाठी बाहेर या, कारण ही निवडणूक तुमच्या विरोधातली निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीला बाहेर येऊन मतदान करणं हे एकमेव शस्त्र तुमच्या हाती आहे आणि त्याचा वापर जर आज केला नाही तर येणाऱ्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाहीत, एवढं मात्र लक्षात ठेवा. असो मंडळी, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि कळू द्या लोकांना की आपल्याला 20 तारखेला काय करायचंय. थांबतो इथे, आपली रजा घेतो. मी abamalkar, धन्यवाद.